गाडी.
तर नमस्कार मित्रांनो, मी shyam shelavale, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. आपण आता आलो आहे, पावसाचं पण वातावरण होता, अड्डा होईल किंवा नाही होणार याची गॅरंटी नव्हती, पण मस्त साथ दिली पावसाने, पाणी वगैरे थांबलं आहे ना. आपण आलो आता उंबरवेडा ठिकाणी शर्तीना आणि मथुर पण आलं आहे अड्ड्यात. गौसू मथुरला ना दाखवतो तुम्हाला. फुलाशी पब्लिक आले अड्ड्यात, आताशी बैला येतात मित्रांनो, बघू शकता. वातावरण पण चांगलं आहे. तर मित्रांनो राहा असेच कंटिन्यू ब्लॉगमध्ये, दाखवतो तुम्हाला. चला मित्रांनो, समोरच बघू शकता मथुर 1001 उंबरवेडे फाटीमध्ये दाखल आणि इकडे त्यांचं नियोजन वगैरे चाललं आहे मित्रांनो. शुभम दादा आहे, गौरव दादा इकडे आणि मथुरचे भरपूर असे फॅन फॉलोइंग आले इकडे मथुर. मित्रांनो समोरच बघू शकता वांजले एक्सप्रेस पाखऱ्या पण आलाय मैदानाला. फिटनेस वगैरे बघू शकता, आजारातून निघून आज मैदानाला आलाय पाखऱ्या.
चेन घालते ना, केस वाढले
मित्रांनो समोरच बघू शकता तोंडरे पनवेलकरांची टिटवी पण आले मैदानाला आणि फिटनेस वगैरे बघू शकता बैलाची. टिटवी चांगली एक गाडी मैदानामध्ये पळताना पाहायला मिळेल मित्रांनो, टिटवीची गाडी.
शिकण्याची चिठ्ठी करून नाही गेली.
पुष्पा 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 मामनोल
गेला गेला.
अच्छा अच्छा साईडमध्ये डावी साईड धन्यवाद.
डावी साईड धन्यवाद.
मित्रांनो नाद नाद बघू शकता, एवढा पाणी आहे बाई. हे बघा डान्स डान्स आला डायरेक्ट द्यायला. डरा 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 डरा. नाद नाही मित्रांनो, नाद.
गाडी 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 दाखव आतमधून आले पाठीच्या.
मित्रांनो गाडी आले बघा बिंदोडची, बिंदोडचे प्रेक्षणीय गाडी आली मैदानामध्ये. विनोद शेठ धुमाळ. बघा बिंदोडचे प्रेक्षणीय गाडी आले मैदानामध्ये.
5 मिनिटं पाहून जाऊ रे, 5 मिनिटं. फोन नको भिजूस.
आपल्याला कोणी
हे बघा गाईज, कुठं कुठं लपल्या ते बघा.
लप्पा लप्पी.
हे बघा बैला बिला पाण्याचे.
या का तेलच झालंय.
ना गाईज, आम्ही इकडं येत नाही 10 एकर.
बैलगाडा.
10 एकर. हे बघा, चिल्ली पिल्ली निघली बघा गाईज. हे बघा, नाद नाद नाद.